नागरिक आहे स्थानिक. आज 20 ते 25 वर्ष झालं आम्ही ह्यांचं कार्य बघतोय. किमान ह्यांनी 18 वर्ष म्हणत असतील, ह्यांच्या लक्षात नसेल एवढं कार्य केलं किंवा त्यांनी विसरले असतील. ह्या माणसाचं कार्य असं आहे ना, लहान मुलांच्या सुद्धा तोंडामध्ये शीतलदादा म्हणलं तर लहान मुलगा घरातलं जेवतं ताट सोडून येणारा माणूस आहे. त्या माणसाने आजपर्यंत आपल्या इथं जे काँग्रेसचा बालेकिल्ला होता त्या काँग्रेसला पाडून आपण कमळ फुलवलेलं आहे. मग त्या कमळाला तुम्ही फुलवायचं सोडून तुम्ही त्या कमळाला चिखलामध्ये घालायला लागला. ज्या माणसाला भर सभेमध्ये आमदार साहेबांनी तिकीट दिले हे सगळ्या solapur जिल्ह्याला माहीत असून सुद्धा तुम्ही माहीत नसताना असं दाखवून सुद्धा पालकमंत्री साहेब असतील किंवा देवेंद्र कोठे साहेब असतील ह्यांना माहीत असून सुद्धा ह्यांनी मुद्दाम केलं असं मी त्यांना पूर्ण सगळ्यासमोर सांगायला लागले. इथं आम्हाला आमदार साहेबांनी तिकीट दिलंय ना तर आम्हाला ते पाहिजे. ओपन पुरुष सांगितलं तर आम्हाला त्या माणसाला शीतल गायकवाडलाच मिळायला पाहिजे. कुठं तुम्ही लेडीज काढा, तुम्ही लास्ट स्टेशनापर्यंत असं गोष्टी बोलू नका ना. तुम्हाला माहीत आहे ना, पहिलं तिकीट बापू साहेबांनी आपल्या लाडक्या म्हणा किंवा जो काम करतोय त्यांना माहीत आहे म्हणूनच त्यांनी पहिलं तिकीट दिले असतील ना. एवढे मोठे आमदार आहेत म्हणजे त्यांनी न विचार करता तर तिकीट जाहीर केले असतील का? मग ह्याचं का तुम्ही सगळेजण डोक्यात घेत नाही? मी जाऊन काल पालकमंत्री समोर सुद्धा हात जोडले, त्यांनी तेच सांगायला लागलेत, हा आम्ही करायला लागलो. अहो करायला लागलो हे प्रश्न कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्ही द्या ना बिंदास्त, तुम्हाला माहित आहे ना का तुम्ही नागरिकाचं डोकं संताप करायला लागले इथं? मला हे म्हणायचं, एवढे नागरिक आम्हाला गेल्यावर विचारायला लागले तिथं काय झालं शीतलचं तिकीट, मग आम्ही काय उत्तर द्यायचं? अहो तुम्ही देवाभावे लाडकी बहिणीसाठी केलं म्हणून आम्ही लाडक्या भावासाठी खंबीरपणे मागं थांबायला लागलं तर तुम्ही आम्हाला मागं थांबायला लागले.
आपण कोण आहात?
काय आपलं नाव?
मी नागरिक आहे तिथली, जोशना संतोष उबाळे माझं नाव आहे, मी तिथली रहिवाशी आहे इथं.
नाव सांगा. ठीक आहे.
आणि मी सही माझ्यासारखे अशा बऱ्याच नागरिक आहेत.